साक्री शहरात पंडित प्रदीपजी मिश्रा यांची श्री शिवपुराण कथेचा प्रारंभ झाला आहे. या कथेसाठी आज लाखो भक्तांची उपस्थिती होती. या अनुषंगाने पंडाल देखील वाढवण्यात आला. भारतातील काही ठिकाणी महिलांना मंदिरात जाण्यासाठी टाळले जाते, परंतु भारतातील बेनेश्वर महादेव मंदिर हे मुलीच्या रूपात आहे. हे भारतातील आणि जगातील लोकांनी विसरू नये. जगातील मुलींनी, स्त्रियांनी सनातन धर्माचा आदर करून सनातन धर्म पाळावा असा आदेश कथेतून दिला. यावेळी साक्री शहरात पुराण कथेच्या ठिकाणी प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
आपण साक्री शहरात श्री शिव महापुराण कथा या आयोजन कथेसाठी आलेलो आहोत. या ठिकाणी भक्तगण, महिला अत्यंत शिव भजनाच्या मन ब- गत- भजनामध्ये अत्यंत गीतमध्ये नाचत गायत आहेत. आपण जे मान्यवर आहेत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. श्री शिवाय नमस्ते. हे जी कथा आयोजन केलेली आहे, आज प्रचंड गर्दी आहे. आयोजन काय केलेलं आहे?
अ, गर्दी वाढणार होती आम्हाला कल्पना होती, पण अ, त्याच्यासाठी आम्ही मंडप वाढवलेला आहे. पण मंडप वाढून सुद्धा अजून लोक बरेच मंडपच्या बाहेर आहे, तर अजून उद्या मंडप वाढवला जाईल. की हा पूर्ण परिसर हा पूर्ण मंडपाने केला जाईल आयोजकांच्या वतीने.
आज नागरिकांचा उपास आहे, आज आज एकादशी आहे, त्यानिमित्ताने खूप गर्दी आहे. आज मंडप वाढवलेला आहे का?
मंडप वाढवला आहे, एकादशी आहे, गर्दी आहे, अ, भक्तांचा गैरसोय होणार नाही याची काळजी आम्ही घेतो.
आज मान्यवर मंत्री येणार आहे.
अ, मान्यवर दादा भुसे साहेब येणार आहेत आणि बाकी बरेच मान्यवर येत आहेत.
धन्यवाद. आपण पाहू शकणार या ठिकाणी प्रचंड नागरिक आलेले आहेत व मान्यवर देखील येणार आहेत. चार मार्च थोड्या वेळाने एक तार एक वाजेला ही कथा जी श्री पंडितजी मिश्रा येणार आहेत. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी रतनलाल सोनवणे, साक्री. आपण साक्री शहरात आलेलो आहेत. साक्री शहरात काल श्री पंडितजी मिश्रा यांची श्री महापुराण कथा झाली. आज दुसऱ्या दिवशी आलेले आहोत. आज एकादशी निमित्ताने या कथेसाठी अनेक राज्यामधून, अनेक शहरामधून भाविक आलेले आहेत. हा भोजनाचा पंडाल आहे. भोजनाचा पंडालमध्ये नागरिकांनी आपण पाहू शकणार एकदम प्रचंड गर्दीने भोजन घेत आहेत. उपाशी देखील फराळाची सोय केलेली आहे. आपण जाणून घेणार आहोत का महिला विविध शहरामधून आलेल्या आहेत. नमस्कार आहे. श्री शिवाय नमस्ते.
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
आपण कुठून आलेले आहेत मावशी?
पानखेडा.
आ
पानखेडा.
आपण किती किती कथा करताय?
दुसरी आहे.
दुसरी.
हो.
किती दिवसापासून आलेले तिथं?
नाही, आजच आलो इथं त्याला.
आज उपास आहे का मावशी?
हो, एकादशी आहे.
एकादशी.
हो.
श्री शिवाय नमस्ते मॅम. आज आज पण कुठून आले आहेत?
पानखड्याचे.
आ पानखेडा.
पानखडा.
आज उपास आहे का तुमचा?
हां, एकादशी.
हे देखील आजी आहेत. इथं प्रसादाचा व उपास फराळाची सोय केलेली आहे. आपण जाणून घेणार आहोत. पा पाहू शकतात का बुवा एकदम प्रचंड गर्दीने भाविक आलेले आहेत.
अ, जे सेवेकरी आहेत त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. साक्री तालुक्यात प्रथमतः साक्री तालुक्यात प्रथमतः पंडितजी मिश्रा, माननीय पंडितजी मिश्रा यांचे प्रवचन होत आहे. खूप अतिशय लोकांना लाभदायक हे प्रवचन आहे. या प्रवचनामुळे लोकांमध्ये धार्मिक आस्था वाढली आहे बाबाजींच्या आशीर्वादाने व लोकांची गैरसोय इथे काही नाही आहे.
आज एकादशी आहे. एकादशी निमित्ताने अ, नागरिकांसाठी जे भाविक येत आहेत त्यांच्यासाठी काय सोय केलेली आहे?
इथे भाविकांसाठी एकादशीच्या निमित्ताने साबुदाण्याचा चिवडा वर फळासाठी केळी.
Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri.